नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? आपण सर्व चांगला असाल. GTV 192 YouTube चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. सुशीला श्रीधर भारती हे आज एक गवळण म्हणणार आहेत. गवळण आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आपण माईक देऊया त्यांच्याकडे. माईक द्या.
कुरुळ्या केसाचा, सावळ्या रंगाचा ग बाई ग, हे बाळ कोणाचं ग बाई ग, हे बाळ कोणाचं बाई ग, हे बाळ कोणाचं. घागर घेऊनी पाणी अशी जाता, घागर घेऊनी पाणी अशी जाता, बाळ मागच यायाच ग बाई ग, हे बाळ कोणाचं बाई ग, हे बाळ कोणाचं बाई ग, हे बाळ कोणाचं. सावळ्या रंगाचं, कुरुळ्या केसाचं ग बाई ग, हे बाळ कोणाचं ग बाई ग, हे बाळ कोणाचं बाई ग, हे बाळ कोणाचं. दही दूध घेऊनी मथुरीशी जाता, दही दूध घेऊनी मथुरीशी जाता, बाळ मागच यायाच ग बाई ग, हे बाळ कोणाचं ग बाई ग, हे बाळ कोणाचं बाई ग, हे बाळ कोणाचं. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हे बाळ कोणाचं, हे बाळ नंदाचं ग बाई ग, हे बाळ कोणाचं ग बाई ग, हे बाळ कोणाचं बाई ग, हे बाळ कोणाचं. सावळ्या रंगाचं, कुरुळ्या केसाचं ग बाई ग, हे बाळ कोणाचं ग बाई ग, हे बाळ कोणाचं.